जाऊ का?
हा हा या या.
साज marathi पे अभी बहुत बड़ा गाना आने वाला है और राडा मचने वाला है.
आगे वाघ.
वो आगे guys.
You take right and left आणि कडकडानी.
अरे कहना क्या चाहते हो?
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आम्ही चाललोय Bhimashankar ला.
आयरे गावामध्ये भरपूर गाणी केलेले आहेत आपल्या साज marathi साज marathi या टीमने.
शेवटच्या क्षणापर्यंत ब्लॉग बनवायचे, सोडायचं नाहीये.
इसकी वजह से हम लोग marathi लोग पीछे, पता है.
आपल्याला साज मराठीला खूप पुढे घेऊन जायचंय.
अरे ब्लॉग बंद कर की.
गाणं करायला पण मित्रांनो काही एक दिवसाचं काम नाही, दोन दिवसाचं काम नाही.
तिथलं दर्शन झालं की माळीन गावाला जाणार आहे.
ते नदीला भारी. चला उडी टाकायची, आंघोळ करायची का मित्रांनो?
मित्रांनो, welcome back to my blog. सगळ्यात पहिलं सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुखाचे जावं, समृद्धीचं जावं, सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होवो हीच माझी अपेक्षा. आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आम्ही चाललोय Bhimashankar ला. माझ्यासोबत आहे विकी सर, बघू शकता तुम्ही.
हाय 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 हाय.
इल्या बाई बाहेर काहीतरी विचारत बसलाय.
तो विचार करतोय तो विचार करतोय आता नाश्ता करायचा नक्की काय खाऊ, विचारामध्ये तो सध्या.
काय विचार? बघितलंच तुम्ही तुळजापूरच्या ब्लॉग मध्ये भाईनी धिंगाणा घालून टाकला पूर्ण <laughs> नाचून नाचून. आणि भरपूर काही इच्छा आहेत, भरपूर काही स्वप्न आहेत. दोन हजार सव्वीस गाजवायचंय मित्रांनो. आणि माझी एक इच्छा आहे, शेवटच्या क्षणापर्यंत ब्लॉग बनवायचे, सोडायचं नाहीये आणि काहीतरी अचिव्हमेंट करायची ह्या वर्षामध्ये. भेटेल तुम्हाला बघायला सगळ्या गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत आमच्या.
Guys,
This is the
This is the song of
because of कैसा है कैसा है ना कि हम जो बनाते हैं गाने, लोग हमें देते हैं ताने.
हमरे का गाणे बताने.
हमरे हमरे गाने ऐसे होते हैं, लोग जलते हैं, लेकिन हमरा उनको ऐसा कहना है, जलो मत, बराबरी करो, क्योंकि हमने बहुत स्ट्रगल किया है. दो हज़ार बारह से हम स्ट्रगल कर रहे हैं, अभी जाके हमें उसका फल मिला है. वो फल तो खाने दो, हम फल खा रहे हैं, लोग उसमें विष डाल रहे हैं, ऐसा मत करो, हमें अच्छी तरह से फल खाने दो. जब हम हमारा पेट भर जाएगा ना, हम सच्चे बोल रहे, जब कभी गाने करके करके हमारा पेट भर जाएगा तो जो आगे का जो फल आएगा वो सब में काट बाट के खाएंगे ना, उसमें इतना का टेंशन लेने का है. हाँ पिला भाई क्या बोल रहा है?
बरोबर आहे भाई.
हाँ इधर तुम करते हो, चुक चुक है ना, ये ये चुक है, बहुत चुक है. साथ चलो आगे बढ़े जाएंगे. इसकी वजह से हम लोग marathi लोग पीछे, पता है, एक दूसरे की टांग खींचने में लगते. लेकिन एक बात मैं आपको बताना चाहता हूँ, आंधी आए, तूफान आए या इधर का उधर दुनिया हो जाए, साज marathi ना रुकेगी, उल्टा उल्टा साज marathi पे अभी बहुत बड़ा गाना आने वाला है और राड़ा मचने वाला है. क्या बोलते पिला भाई?
हा मग.
पिला भाई को कंटिन्यू करो अभी.
दिले भाई, बोलो कुछ तो.
दिसता राडा. नुसते टोके साज मराठीचे आणि विषय ओके.
हाँ.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आलोय आत्ता सध्या आहिरे गावामध्ये, आपलं फेवरेट गाव, जिथं आल्यावरती एकदम शांत वाटतं, एकदम निवांत वाटतं. आणि गाडीमध्ये जसं की विकी बोलला ते एकदम बरोबर बोलला, अं, आपल्याला साज मराठीला खूप पुढे घेऊन जायचंय. तुम्हाला तर माहिती, बऱ्याचशा अशा दोन हजार पंचवीसमध्ये चांगल्या चांगल्या कन्सेप्ट शूट झाल्या. भावा थोडं चिलकर सारखं एकदम जबरदस्त गाणं गाजलं. असंच काहीतरी तुफान घेऊन आपल्याला दोन हजार सव्वीसला प्रेझेंट व्हायचंय. लय भरपूर कामं करायची आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी करायच्यात. दोन हजार पंचवीस तर भारीच होतं, पण दोन हजार सव्वीस त्याच्यापेक्षा जबरदस्त असेल. बरेचसे कॉन्टेंट शूट करणारे, रील बनवणारे, बऱ्याचशा गोष्टी ठरवल्यात आणि त्याच गोष्टीच्या सुरुवात करण्यासाठी Bhimashankarला चाललोय महादेवाच्या दर्शनासाठी. कारण की जसं की छत्रपती शिवाजी महाराज कोणतीही गोष्ट करायच्या आधी महादेवाला जायचे, त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखी गोष्ट आहे. शुभ काम करायच्या आधी शंकराच्या पिंडावर दर्शन घ्यायचे. तर त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा चाललोय महादेवाला आणि दोन हजार सव्वीस गाजवायचंय बॉस. नमस्कार मंडळी, काय म्हणता काका?
बरं, आता कसं आम्ही दोघे बसलो बघ टॉयलेटला मग आहे ना.
टॉयलेटला जायचं होतं. त्याला हे जा रे.
अरे ते ब्लॉग बंद कर की.
आता आज जायचे, आपला दिवस जाणार आहे. तुम्ही लय दिवसानंतर आलेत म्हटलं, आता तुमच्यासाठी करायला पाहिजे.
काय घेऊन आलंय?
हे गुरांना वैरण.
छत्रपती शिवाजी महाराज कोणतंही युद्ध करण्यासाठी, कोणत्याही गड गड जिंकण्याच्या पहिलं महादेवाच्या दर्शनाला जायचे. तसंच आम्ही काहीतरी वेगळा विचार केला. वर्षाचा पहिला दिवस आहे, छ- अं, Bhimashankarला जाऊ शकतो, श्री महादेवांचं दर्शन घेऊ शकतो, त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतो आणि आपल्या कामांना स- सुरुवात करू शकतो. त्याच्याने आपल्याला अजून चालना भेटेल, अजून वेग भेटेल.
जे मी इकडं लावतो.
हा, या या.
जाऊ का?
हा हा, या या.
चला मस्त. मित्रांनो, आज अं, पहिल्यांदाच आम्ही लहानपणापासून सोबत आहे आशून आम्ही. अं, एक मिनिट थांब. मित्रांनो, आशून सरळ जायचे.
कुठून जायचंय? जायचंय कुठून?
देवतर
You take right and left आणि कडकडानी.
फोन चालू आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
बोलायचं हे होतं मित्रांनो, अं, या सॅमच्या गावामध्ये आम्ही बरीचशी गाणी शूट केली, तर थोडस सॅम जर्नी सांगेल तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज <laughs> कसं आहे माहिती का मित्रांनो, आता हे कंटिन्यू ब्लॉग वगैरे बनवत असतात. आज माझा पहिला दिवस आहे ब्लॉग बनवायचा. सो थोडेफार काही चुका होतील ते तुम्ही त्या स्वीकारा. मी या आधी कधीच ब्लॉग नाही बनवला, आज फर्स्ट टाइम बनवतोय आणि त्यामध्ये बोलतोय बोलतोय ब्लॉग मध्ये बोलतोय फर्स्ट टाइम.
ब्लॉग मध्ये बोलतोय, ब्लॉग मध्ये बोलतोय.
आणि आज आम्ही आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, आज आम्ही Bhimashankar ला चाललो आहे. तर Bhimashankar ला जाण्याचं कारण म्हणजे आम्ही दोन हजार पंचवीस मध्ये खूप काही गाणी केलेली आहेत. त्यामधलं की आम्ही गाववाले हे गाणं आपल्याच गावात आहिरे या ठिकाणी केलेलं आहे शूट. आणि आहिरे गावामध्ये भरपूर गाणी केलेले आहेत आपल्या साज marathi साज marathi या टीमने. तर मित्रांनो, या गाण्यामध्ये आमची एवढी मेहनत आहे ना, हे गाणं कसं केलंय आणि काय केलंय. आशूचा विकीचा मला कॉल यायचा की सॅम आपल्याला तुमच्या इथं गाणं करायचंय. म्हटलं ठीक आहे चला. गाणं करायला पण मित्रांनो काही एक दिवसाचं काम नाही, दोन दिवसाचं काम नाही, एक दोन तीन वर्षाची मेहनत आहे आपल्या टीमची.
एक गाणं करायला तीन ते चार महिने लागतात, ऑडिओ प्लस व्हिडिओ.
हा, फक्त बाकीच्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांना वाटतं अरे गाणी बनवतात मग लगेच चुटकी वाजवली की लगेच गाणं तयार होतं. पण तसं काय नाही मित्रांनो, एका गाण्यामागे तीन चार महिन्याची मेहनत असती. आणि तुम्ही ते गाणं बघितले गाववाले, त्या गाण्याला तुम्ही भरपूर सारे खूप प्रेम दिलंय. तसंच नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आता अजून एक तुमच्या भेटीसाठी चांगलं एक गाणं घेऊन येत आहोत.
बिबट्याचं क्षेत्र आहे, बिबटे क्षेत्र आहे की नाही?
तर मित्रांनो, आता आम्ही Bhimashankar ला तर चाललोयच. तिथलं दर्शन झालं की माळीन गावाला जाणार आहे.
राईट मारायचं ना बरं का, तिथे जाऊन आपल्याला राईट मारायचं ना, तर तुम्हाला तिथे गेला सांगतो, तिथून लेफ्ट येते माळिंगावला रस्ता होतो.
मेलात का लोक त्याच्या खाली?
येतो ना जाऊ.
हा, अरे पण आपली गाणी लावा ना राव.
लाव रे गाणं, ए लाव रे पिले भाई लाव.
यायला माहिती तुम्ही एवढं लांबून मित्रांनो, एवढं लांबून आलोय मी यांच्यासाठी राव इथं, आणि मला फिरायला घेऊन चाललेत. गाणे कसं पाहिजे, माहोल कसा पाहिजे राव, आपली साज मराठीची गाणी लावायची, जोश दुसऱ्यांची गाणी लावण्यापेक्षा आपली आपली गाणी लावा ना.
अरे अरे तुमच्या गावात रेंजच नाहीये, काय करायचं
आपली
सिम कार्ड गायब झालं, सिम कार्ड.
आम्ही?
मला सांगायचं ना, घरी वायफाय वरून डाउनलोड करून आणली असती आणि आपल्या मोबाईल मध्ये गाणे असेल ना.
टॉवर लावून घे टॉवर.
टावर आता आमचा फाय जी लावायला लागेल तर टावर येईल. कसं आहे मित्रांनो, बरोबर का नाही? फुल रेंज फाय जी मध्ये
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
त्यांना तिले भारी. चला उडी टाकायची, आंघोळ करायची का मित्रांनो? ते गोष्टी एवढं लांब यायचं म्हटल्यावरती आपलं प्रोडक्शन जायचं कुठं बाई?
शाळा बघ आपल्याला गाण्यासाठी.
आपलं आहे सगळं हातावर पोट, आपल्याला काय आपलं घरचं कोण बाप नाही, आपला जागीरदारी, आपला अंबानी याची अवलाद.
नाही नाही
आपले आहे कष्ट करतोय आपण, एक दोन रुपये कमवतोय तेव्हा हे करतोय. आपल्याला कोण मोठा स्पॉन्सर नाही, काय नाही. तुम्ही कोणाला फसवलं नाही, काय नाही.
आपण कोणाला फसवलं नाही, कोणाला टाकलं नाही, काय
आपण जे करतोय मेहनतीने.
गाईस गाईस कुत्र, गाईस कुत्र आहे
लेफ्ट ना
हा इकडं हा वाघ आहे वाघ.
समोर, गाईस कुत्र वाघ आहे गाईस.
काय काय आहेत मार्केटमध्ये
मार्केटमध्ये.
हा
लोकांना फसवून स्वतःची लाल करणारी, तसं आपली टीम तशी नाही भावांनो.
हा हा हा
कुणी पण फक्त बोट करून दाखवावं आपल्याकडं.
हा
आपण एवढं मेहनतीने करतोय.
नाही नाही, विषय काय आहे, तुला तुला गोष्ट माहिती का? तू का तुझे म्हणला ना लग्न का करत नाही, लग्न का करत नाही, त्याचं त्याचं ऍक्च्युली कारण काय माहिती का?
हा हा हम्म.
अजून एक गाणं आपल्याला मिलियन मध्ये न्यायचंय. ते गाणं गेलं मिलियन मध्ये की मी चललोच
अरे हा
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, okay okay.
तडप नाही, तडप नाही. असंच कोणा गोड्यावर चढला.
घोड्यावर घोड्यावर. <laughs> मला ना खरं आज असा लय आत्म उत्सुकता आहे की आज बिबट्या दिसला पाहिजे vlog मध्ये माझ्या.
आता दिवसाचा तुका तुझ्यासाठी तू म्हणून हा विकी साज मराठीची टीम येते आज मी त्यांना दिसणार आणि मला व्हिडिओ Viral करायची साज marathi या चॅनल.
ये ये मी येतोय, मी आलोय,
हा मी आलो तुमच्या भेटीला आलोय.
मी आलोय, मी आलोय.
आता दिसला तर बाई तू चड्डी तर मुतशील. हा आणि लय तुला काय झाली खरंच दिसत देवा Bhimashankar, जय Bhimashankar देवा. खरंच ना आज याचं स्वप्न पूर्ण व्हावं आमच्या विकीचं. आणि त्यांचा विषय असा आहे की ती काय करतात, हक्क खात नाही शा फक्त ते हाडक्या बिडक्या नाही खात बिबट्या, फक्त मांस नाही का मऊ मऊ तेच खातात.
हा अर्ध भूक असते तेवढं.
हा
ते पण माणसासारखेच आहेत, हाडं नाहीत पीस पीस
हा पीस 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 पण नाही, बाव बाव.
हे डायरेक्ट आतमध्ये भेटेल ना रे आपल्याला?
डायरेक्ट आतमध्ये मग आपण मोठे सेलिब्रिटी. सुरुवात आहे आपली, काही दिवसांनी होईल ही पण इच्छा पूर्ण होईल बाई.
असे नसणार आपण पुढे दोन गाड्या असणार बाउन्सरच्या बिन्सरच्या.
आणि मीच बाउन्सर म्हणून मीच असणार आहे तुमचा.
नाही भाई, तुला दोन बाउन्सर असणार आहेत.
नको काही लोकांसाठी मी बाउन्सर केलेले आहे लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी तर बाई आपण सहकोशीने करणार.
मला आकाश म्हणला होता नाही का, बरं का असल्या गाडी फर्स्ट टाइम बसल्या.
तो मित्र आहेस आमचा. हा काय,
हे आहे बघा
थांबा थांबा,
थांबा थांबा, उडव चला आम्हाला.
आपली गाडी तिकडे लावायची नाही, या गाडीने जायची मस्त. आपली गाडी लावायची तिकडे आणि या गाडीने जायचे. वा
अवघड आहे.
घ्या दर्शन घ्या.
बसा.
मग हे फील कधी घेणार आहे? वीस वीस रुपये देऊन आता दर्शनाला चाललोय मस्त.
देवाच्या दारात म्हणून आता काही बोलता येत नाही.
हा नाही तर आम्ही मस्त डायरेक्ट इथं पॅटर्नच तयार केला असं साज marathi पॅटर्न
तर आम्ही म्हणजे काय पण जरा झाली थोडी किरकिर आमची, पण ते काय
सास marathi भेटत.
कंट्रोल केलं इथं आमच्या चिक्याबाईला कंट्रोल केलं.
कंट्रोल केला आम्ही.
चिक्याबाई आमचा एक तर लय चिडला होता.
कसं होतं
होईल होईल सगळ्या इच्छा पूर्ण होईल, थांबा जरा.
तर आमचं एकदम मस्त दर्शन झालं, एकदम प्रसन्न वाटलं.
नाही तरी पण आता किती वेळा पण आलो माहिती ना.
डायरेक्ट पिंडीपाशी दर्शन झालं. व्हिडिओ तर काय काढू शकलो नाही तिथला आतमधला, कारण की अलाउड नसतं व्हिडिओ काढायला.
पाणी ओतलं लय भारी वाटलं मला.
हा.
तो म्हणला तांबे भरून पाणी ओत.
आयुष्यात फर्स्ट टाइम असं एवढं म्हणजे.
तर मित्रांनो एकदम मस्त दर्शन झालं. डायरेक्ट पिंडीवरती पाणी हे केलं आम्ही, टाकलं आणि मस्त वाटलं. लवकर दर्शन झालं. तशी बरीचशी गर्दी आहे इथं, पण दर्शन एकदम भारी झालं आमचं, मस्त प्रसन्न झालं. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आमचा प्लॅन चाललाय माळीन माळीन गावामध्ये जायचं. त्या गावाची स्टोरी अशी, त्या गावामध्ये डोंगर डायरेक्ट कोसळला होता आणि पूर्ण गाव डोंगराखाली गेलं होतं. तर आम्हाला ते गाव बघायचं आहे, माळीन गाव. इथून जवळच आहे, Bhimashankar जवळ आहे माळीन गाव, तिकडे जायचं आहे आम्हाला. ते तुम्हाला मी इथून पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल, पण तुम्हाला ते एक जस्ट सांगितलं. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. Happy new year once again मित्रांनो. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, माझ्या सगळ्या मित्रांच्या इच्छा पूर्ण हो, हीच माझी अपेक्षा. आणि सपोर्ट करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप व्हिडिओज बनवायचे, भरपूर कॉन्टेंट शूट करायचे, बरेचसे ब्लॉग बनवायचे. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, प्रेम पाहिजे.
काहीच नको बाकी. Thank you so much. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ह्या चॅनलला. ब्लॉग आवडला असेल तर. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, माळीन गावाच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.